नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. स्वर्गीय रामा पवार यांच्या वारकरी सेवेचा वसा काका पवार यांनी जपला, त्यांच्या परिवारावर विठ्ठल कृपा निरंतर राहील असे मत हरिभक्त परायण प्रवीण महाराज दुधाळ यांनी सासवड येथे बोलताना व्यक्त केले. सालाबादप्रमाणे यंदाही शिवसेना महिला आघाडी शहर उपाध्यक्षा सारिकाताई काका पवार आणि युवासेना शहर उपाध्यक्ष जनसेवक काका पवार यांच्या वतीनं संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील रथामागे वैकुंठवासी चंद्रकांत महाराज लातूरकर दिंडी क्रमांक 104 मधील वारकरी बांधवांकरता महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिंडी ध्वजपूजन करून सारिकाताई पवार आणि काका पवार यांच्या हस्ते महाप्रसाद कार्यक्रमास प्रारंभ झाला. यंदा श्रीखंडपुरी, दालचा राईस, मटकी, सुकी भाजी, वाटाणा बटाटा रस्सा भाजी, रायता, पापड, बिसलरी पाणी असा सुंदर मिष्टान्न भोजनाचा बेत पवार परिवाराने वारकरी बांधवांकरता आयोजित केलेला होता. यावेळी युवा सेनेचे हडपसर विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, महिला आघाडी शिवसेना उपशहर प्रमुख स्मिता साबळे, शहर संघटिका प्रतिमा बोबडे, हडपसर विभाग प्रमुख आशाताई यादव, हडपसर उपाध्यक्ष शीतल गाडे, ऐश्वर्या पिल्ले, निकिता पवार, काजल नाईक, चिन्मयी बोबडे यांच्यासह शिवसेना युवा कार्यकर्ते आणि काका पवार मित्र परिवाराने वारकरी बांधवांच्या सेवेचा आनंद घेतला. शिवसेनेच्या सेवाभावी पवार दाम्पत्याने वाडवडिलांचा वारकरी सेवेचा वसा जपल्याचे उपस्थित सर्व मान्यवर महिला नेत्या आणि वारकरी बांधवांनी सांगत कौतुक केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024 मधील दिंडी क्रमांक 104 रथामागे, माऊलींच्या रथामागे 104 दिंडीमधील वारकरी भाविक भक्तांना गेल्या 30 ते 31 वर्षापासून या सासवडच्या असणाऱ्या अन्नदानाची, संध्याकाळच्या अन्नदानाची सेवा करणारे वैकुंठवासी रामभाऊ असणारे पवार, रामभाऊ पवार यांनी असणारे गेले असणारे जवळजवळ 25 वर्षे असणारे अन्नदानाची सेवा केलेली आहे. त्यांच्यानंतर त्या मागच्या 4-2 वर्षापासून त्यांचे असणारे सुपुत्र काकाजी रामभाऊ पवार हे असणारे दिंडीच्या अन्नदानाची असणारे उत्तम प्रकारे असणारी व्यवस्था करीत आहेत. त्यांच्या वडिलांनी घालून दिलेली असणारी ही अन्नदानाची सेवा, त्यांचा वारसा हे काकाजी रामभाऊ पवार हे असणार चालवित आहेत. आम्ही चालवू हा वारसा पुढे. वाडवडिलांनी जो असणार वारसा घालून दिलेला आहे तो उत्तम प्रकारे पंचपक्वान्नाचे असणारं वारकरी माऊलींना असणारं भोजनाचे असणारं प्रसाद हे असणारे काकाजी असणार पवार दरवर्षी करतात. याही वर्षी त्यांनी असणार वारकऱ्यांची उत्तम सेवा केलेली आहे. त्याबद्दल माऊलींचा त्यांना असणारा आशीर्वाद.
गेले कित्येक वर्ष 30-35 वर्ष झाले माझे सासरे रामा मुरलीधर पवार यांनी वारकऱ्यांसाठी जेवण ठेवतात. वारकऱ्यांसाठी जे सेवा आम्ही करतो, जे जेवण ठेवतो त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठ्ठलांची सेवा, याच्यातच आम्हाला आनंद आहे. मी विठ्ठल चरणी प्रार्थना करते की त्यांचा प्रवास सुखरूप व्हावं, हे विठ्ठल चरणी प्रार्थना करते.
कैलासवासी रामा मुरलीधर पवार यांच्या पहिल्यापासून स्मरणार म्हणजे यांच्या पहिले जे आमच्या बरेच 30 वर्ष, 30 ते 35 वर्षापासून जी आमची परंपरा ही चालू आहे, तीच परंपरा मी कायमची चालवत आहे. त्यानुसार सगळं वारकऱ्यांचं आणि म्हणजे जे पहिल्यापासून जे करतोय त्याच्या आम्ही सेवा माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि करत आहे आणि मी शेवटपर्यंत करत राहणार. आज आमचे वडील नाही आहेत, पण तेच मी यांच्या वारकरी सेवा करतो, तेच माझ्यासाठी खूप माझं चांगलं समाधान आणि बरंच काही आनंदाचं हे आनंद, खूप आनंद वाटतो. जेवण वगैरे, पुरी, श्रीखंड, राईस प्लस मटकीची भाजी, पनीरची भाजी, असं एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे वारकऱ्यांचं केलेलं आहे. आणि जे आता हे वारकरी सगळे जे जे जातात ऊन वारा पाऊस खाऊन सगळे जर पोचतात, त्यानुसार खूप म्हणजे खूप हे आनंदाची गोष्ट आहे की वारकरी आम्ही आमच्या असं बोलतो की आम्ही वारकरी आनंदात तिथं पोचू आणि चांगले हे विठ्ठला चरणी प्रार्थना करतो की वारकऱ्यांचा चांगला प्रवास हो.
काका पवार आणि सारिकाताई पवार गेले 35 वर्ष त्यांच्या सासऱ्यांची परंपरा चालवत आहेत आणि खूप वारकऱ्यांची सेवा करतात आहे. दरवर्षी त्यांना गोडधोड खायला घालतात आणि इथे आम्हाला आला आहे, आम्हाला खूप आनंद झाला आहे हे सगळं दृश्य पाहून. आणि काका पवार, सविताताई, सारिकाताई पवार यांच्या धन्यवाद.
सारिकाताई पवार आणि काका पवार यांनी विठ्ठलाचं साक्षात दर्शन केले की लोकांना, वारकऱ्यांना गोडधोड जेवण घालून त्यांच्या सासऱ्याची जी परंपरा आहे 35 वर्ष त्यांनी एकदम गोड गुलाबीने जपलेली आहे. आणि आम्हाला निमंत्रण केल्याबद्दल दादांना धन्यवाद, ताईंना धन्यवाद की अशाच गोष्टी आम्हाला आमच्या हातही घडू देत आणि सेवा करण्याचं आम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळू देत. ही सगळ्यांना माझं अभिनंदन आणि खूप छान वाटतंय.
गोरगरिबांना जे चालत जातात त्यांच्यातनी प्रत्यक्ष एक विठोबा असतो आणि हे खरोखर आपल्याला म्हणजे मी आज इथे आले त्यांनी बोलावल्यानंतर ते जाणवते. आणि मेन म्हणजे कसं आहे, देव हा प्रत्येक पुरुषा मनुष्यामध्ये असतो आणि हा मी आज प्रत्यक्ष जाणवला पण आहे. त्यांना पण वाटतं हा जाणवतो, म्हणूनच त्यांनी एवढी सेवा करतात. त्यांच्या आई वडिलांच्या पासून त्यांनी हे करतायत, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे, ही एक महत्त्वाची आहे आणि ते करतायत म्हणजे त्यांना ते पुण्य मिळते.